पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. श्री हरिभक्तीपरायण गोविंद महाराज केंद्रे संस्था आळंदी आणि पंढरपूर या संस्थेच्या वतीनं गेल्या 47 वर्षापासून ज्या दिंडीचं आयोजन केलं जात आहे, श्री हरिभक्तीपरायण गोविंद महाराज केंद्रे यांचं परमार्थातलं धार्मिक क्षेत्रातलं काम आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि या महाराजांच्या संपर्कात आमचे सहकारी, आपल्या गावचं भूषण उद्योजक आदरणीय भास्करशेठ गाडगे हे महाराजांच्या संपर्कात आले आणि केवळ संपर्कात आले नाही तर आपण देखील या निमित्तानं या दिंडी सोहळ्यासाठी किंबहुना वारकरी संप्रदायासाठी आपले देखील काहीतरी कर्तव्य आहे. या एका कर्तव्याच्या भावनेतून दानशूर असलेलं मुळातच हे गाडगे परिवार, आदरणीय गणपत शेठ, रामदास शेठ, भास्कर शेठ ही सगळी बंधुमंडळी या परिसरामध्ये आपल्या पद्धतीनं लोकांना, गरीब दुबळ्यांना किंवा शैक्षणिक साहित्यामध्ये विद्यार्थ्यांना गेल्या अनेक वर्षापासून सहकार्याचा हात त्यांचा कायम राहिलेला आहे. या दिंडी सोहळ्याला देखील अनेक वर्षापासून भास्कर शेठ गाडगे प्रतिष्ठान, गाडगे कुटुंबीय यांच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीनं या धान्य दानाचं काम होतं आहे. आणि आज या वर्षीच्या दिंडी सोहळ्यासाठी देखील कुटुंबामध्ये खरं तर दुःखाचा प्रसंग असताना देखील आपण जो नेम केला आहे तो नेम मोडू द्यायचा नाही आणि परमार्थात सांगितल्याप्रमाणे आपला नेम सतत सुरू ठेवायचा आणि ते दुःख हलकं करण्याचा प्रयत्न खरं तर या कुटुंबाच्या वतीनं होतो आहे. आज या निमित्तानं गाडगे परिवार, भास्कर शेठ गाडगे, गणपत शेठ, रामदास शेठ या सगळ्या मंडळींच्या वतीनं देखील आणि निमगाव सावा परिसरातील अनेक मान्यवरांच्या वतीनं हा धान्य प्रदान सोहळ्याचा कार्यक्रम संपन्न होतोय. श्रीहरी भक्तिपरायण या दिंडीचे चालक विष्णू महाराज केंद्रे हे देखील उपस्थित आहेत. परिसरातील आमचे सर्व सहकारी मंडळी उपस्थित आहेत. या दिंडी सोहळ्यासाठी आपल्या साऱ्यांच्या वतीनं मी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आणि हा दिंडी सोहळा गेल्या 47 वर्षापासून साजरा होतोय किंवा सुरू आहे. आळंदीपासून प्रस्थान ठेवून पंढरपूरकडे प्रयाण करताना 29 तारखेला प्रस्थानाचा कार्यक्रम आहे. हा दिंडी सोहळा अव्याहतपणे जो सुरू आहे तो यापुढच्या काळात देखील आताच निर्विघ्नपणे पार पडावा अशीच पंढरीश परमात्मा पांडुरंगाकडे प्रार्थना करतो. आणि या निमित्तानं गाडगे परिवार, भास्कर शेठ गाडगे प्रतिष्ठान या सगळ्या मंडळींना देखील पंढरीश परमात्मा अशाच प्रकारची सद्बुद्धी देवो अशीच प्रार्थना करतो. थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, केंद्रे महाराज की जय.